त्यागाने चंदनासारखं खोळ म्हणजे त्याग म्हणजे चंदन, ते ईश्वराने त्या माथ्यावर लावावं लागते, त्याच्यानंतर तो प्राप्तीला पुढे येतो. जाके राखे शाहिया मार सखे ना कोई. एक वेळा देवाने तुमच्या डोक्यावर हात ठेवला, त्या जगात त्याला मारणारा पैदाच होणार नाही. रावणाला असं वाटत होतं, या भूमीवर मला मारणारा कोणी आहेच नाही. रामापेक्षा एक अंकानं मोठा, त्याला 3 अंग आहे, रामाला 2च अंक आहे. वयाने मोठा, साधनेनेही मोठा, तपस्येनेही मोठा, म्हणजे सगळ्याच गोष्टी तो मोठा होता. रावण ह्या सगळ्या गोष्टींना मोठा, माणूस हा सगळ्याच गोष्टींना मोठा आहे. माणूस सोडल्यानेही मोठा आहे, नाही सोडल्यानेही मोठा आहे. येणारी तारीख सगळ्याला माहीत. जन्म झाला तर नमायली मयालीवर लिहून आहे का कागदाच्या फडकावर लिहून आहे, पण जाण्याची तारीख कोणालाच माहीत नाही. आणि एक गोष्ट नेहमी मी तुम्हाला सांगत आहे, क्या जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे. तो तुमच्या जवळ कोणत्या रूपानं केव्हा येईल, कसा येईल, लहान बनून येते या मोठा बनून येते, मित्र म्हणून येते या भाऊ बनून येते या वडील म्हणून येते या काका म्हणून येते. वडसनाची ताकद तेव्हाच आमच्यात निर्माण होईल, या हाड मासाच्या शरीराला चंदनासारखं घासून या ईश्वराच्या माथ्यावर तुम्ही लावाल, तेव्हा हे प्राप्त होते. असं प्राप्त होत नाही. असं प्राप्त झालं असता ते सगळे संत झाले असते, प्रवचन ऐकणारे कोणी राहिलेच नसते, सगळे एकामेकावर झगडा झाला असता, वादळ निर्माण झाला असता. सगळे आपण सगळेच लोक इथं एवढे काही बसले, सगळे संत महात्मा. हो, कोणाचं कोण ऐकलं असतं? मौला मौला सब कहे मौला हात नाय. सगळेच बाबा बाबा ओरडत आहोत आम्ही. आई ओरडून आलो होतं ना आपण, थोडस काय झालं तर बाबा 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 सब कहे बाबा हात नाय. कबीर साहेब म्हणतात हिंदूच्या बाबतीत आणि मुसलमानाच्या बाबतीत त्यांनी प्रवचनात सांगितलं, मौला मौला सब कहे मौला हात ना आहे. देव आमच्या हातात येणार नाही, आला नाही कधी.
पण माणूस हा देवाच्या हातात जाऊ शकतो हे सत्य आहे. कुंडलिकाच्या घरी पंढरपूरचा पांडुरंगच गेला, कुंडलिक नाही गेला तिकडे. आणि देवाच्या पाठीमागे लागू नका, नाही तर हार्ट अटॅक आल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे भ्रष्ट होऊन जाईल. कारण तो आहे आपल्या, दिसत नाही, त्याला पाहण्याची चेष्टा करा. तो हृदयात बसून आहे, दिसत नाही आहे. गर्भात जर बाळ असला तर आपण सोनोग्राफी काढून टाकतो, त्याच्यात लक्षात येते. पण हा गर्भातही आहे, हा लक्षातच येत नाही. सोनोग्राफी ही काही कामाची नाहीये, फक्त कामाचं आहे ते तुमचं मन. मना एवढी गावी गावी त्रिलोकात नाही. मनाने तुम्ही आवाज दिला त्या ईश्वराला तर तो धावतो. एक उदाहरण देतो तुम्हाला या क्षेत्रातलं. बालाघाटच्या पुढे एक गाव आहे मोठं. 22 वर्षाचा एका पोराला साप चावला. इथला जो कार्यकर्ता आहे सुभाष वैद्य, त्याला त्याने फोन लावला, त्याने मला फोन लावला. सापाने डंक मारला, साप तिथंच बसून आहे आणि मुलाच्या तोंडातून फेस चालू झालेला आहे. मी सुभाष म्हणलं जाऊन पाय तिथं. नाही म्हणे 250 किलोमीटर आहे माझ्या गावावरून. म्हणजे तू भाऊ आहे का तिथं? हो म्हणे, मुलाजवळ बसलेला आहे. तर म्हणजे त्यांच्याकडे फोन दे. त्याने फोन दिला. बोले भैया क्या हो गया? तो बोले बेटे को सांप ने काट लिया, बैठा है बोले वहीं पे. अब मेरा बच्चा बोले 22 बरस का है तो मर जाएगा. बोले बापू बोले क्या करना पड़ता है? तारा तीरथ बना के पिलाए क्या आपने? आज वो फेस डाल रहा तो तीरथ अंदर नहीं जा रही बोले. मतलब दो शरीर में 3 छेदा है आपके, तीनों पर डाव खेलो, 3 जगहों से डाल के देख लो, एक कान से, नाक से और मुंह से. ये भगवान का प्रसाद यदि कहीं से भी हृदय में जाता है तो सांप का विष कम हो जाएगा. त्याने तो प्रयोग केला, मुलगा जिवंत जात आहे. केला नाही.
हे काम भोजराज नेहमी नाही केलंय. भोजराज हा एक निमित्त आहे तुमच्यासाठी, आणि तुमच्यापेक्षा वय माझ्या जास्त आहे. देव मला लवकर नेईल तुमच्यापेक्षा. पण ही परंपरा जशी आता साहेबांना आपल्याला सांगितली, वडील नंतर मुलगा, मुलग्यानंतर नातू, हे जे काही परंपरा चालायला पाहिजे, हाच खरा धर्म आहे. तो धर्म नाही की बापापर्यंत मार्ग आहे आणि पोराने मार्ग दुसरा पकडलेला आहे, तो धर्म नाही आहे. धर्म तो आहे की पिढीन पिढी मार्ग चालला पाहिजे. तर मार्ग चालेल केव्हा? पिढीन पिढी केव्हा चालेल? वाणीत संयम राहील तेव्हा, सगळ्यावर प्रेम राहील तेव्हा, कोणाचा अनादर करणार नाही तेव्हा, देवावर विश्वास करणार तेव्हा, तेव्हा राहील ना का गाई केव्हा राहील? पण आम्ही एखाद्याचा अनादर करत असेल तर हा देव कामाला येणार आहे का? येईल का? तुम्ही मला सांगा. नाही. कारण जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तीन वस्तू कधीच मरणार नाही. शरीर सोडल्यानंतर ह्या तिन्ही वस्तू जातील. माया मरी न मन मरा मरमर गहे शरीर. शरीर सोडल्यानंतर माया जाते, मायाचं दमन होते, मनाचं दमन होते. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माया ही मरत नाही. माया मरी न मन मरा मरमर गहे शरीर, आशा तृष्णा नहीं मरी और कह गए दास कबीर. खूप इच्छा असते हो आपली, पदरी काही पडत नाही तरी इच्छा असते, पदरी काही इच्छानुसार मिळतच नाही तरी माणूस इच्छेनं भरलेला ब्रह्मांडात फिरायला लागते.
तुम्हाला होते
पदाचा अधिकार इच्छा,
मी घेणार होतो माझ्या.
दुसऱ्याला टार्गेट करणारं काम इच्छा, कोणाला खाली पाडण्याचं काम इच्छा. ईश्वराप्रती इच्छा कमी आहे, स्वतःप्रती जास्त आहे. हा सगळ्यापेक्षा बलवान आहे. आपला हात स्वर्ग आकाशाला पुरतो का? आपला हात आकाशाला पुरणार?
मी मारलो नाही का त्या दिवशी?
याचा हात आकाशाला पुरल की नाही? प्रमाण काय आपल्याजवळ?
अजो बसला इथं, आपला आपण सगळंच आहो इथं.
व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम नाही, हँडलिंग.
आकाशाला असा कोणता जीव आहे इथं बसलेला, बाबांचा भक्त आहे, त्याचा हात आकाशाला पुरणार. पुरल का? नाही पुरल ना. पण हा त्याचा हात पुरू शकते ना? पुरू शकतो का? काय प्रमाण आहे का याचाही हात आकाशाला पुरतो आहे? प्रमाण काय आहे? प्रमाण सांगा ना. कारण प्रणाम तुम्ही सांगणार परिणाम तेव्हाच जाईल जेव्हा प्रणाम करतो माणूस. हा एका रूपात गेला बा, एका रूपात भिक्षा मागायला गेला, तेव्हा त्याला समजलं याला मागायचं झालं तर काय मागावं लागते. आणि बोलू लागला, तेरे द्वार खडा भगवान भगत भर दे रे झोली. हा प्रमाण आहे. पूर्ण 3 पावल्या जमिनीमध्ये उभा जाणं, शब्दाने पूर्ण विश्व वापला. असा संगीत सोबती भाऊ आपला, काका मावसा मामा आपला, आपल्यासोबत चालते. चालते का नाही? तुमच्यासोबत चालते का नाही? माझ्यासोबत तर चालते, मला दिसतेस तो. तुमच्यासोबतही चालत असेल ना? चालते का? चालते. आणि समोर जाताना एखाद्या वेळेस मागा तर फिरून पाहावं, कारण आपण पहिल्या मार्गी लोक आहोत ना. हा गाडी चालवताना पाहू नये, तो मागचा तर काही दिसणार नाही, पुढचाही मरण. गाडी स्पीड मध्ये आणि मागे जर तुम्ही डोकावलं फिरलं असं डोकं केलं तर काय होईल? समोरचं काही दिसणारच नाही आणि मागचं काही दिसणार नाही, गाडी आदळेल एकामेकावर. पण पायदळ चालत असताना कधी तर मनात असं यायला पाहिजे की मी एकटाच चाललो, मी ज्याची साधना करतो ईश्वर माझ्या पाठीशी आहे की नाही आहे, तर अनुभव होईल. हे प्रॅक्टिकल अनुभव मी तुमच्या पुढे मांडत आहे. प्रमाण मिळेल, परमार्थासाठी हात जोडल्या जाईल आणि त्याच्यानंतर भाग्याची रचना होईल. क्षेत्र आपला खूप चांगला, मकान खूप चांगला, पण मकानात राहणारीच लोक चांगले नाही तर मकान कोणत्यासाठी चांगला?
मकानात राहणारे लोकच आपसात झगडत असतील, आई वडील सून सासू सगळे लोक आपसामध्येच त्यांचा वादविवाद होत असेल आणि बिल्डिंग आहे एका करोडची, त्याला अर्थ राहील का? हा, हे पावर बी चालते ना, तर बिना अर्थिंग चालत नाही. चालते का? न्यूट्रल आणि फेसे दोन्ही वेळा जोडावं लागते. आपण न्यूट्रल हा फेस आहे, एकत्र आला तरच ज्ञानाचा प्रकाश बाहेर निघल. आणि आपण जर प्रयत्न केला की दोन्ही वायर जोडतो, शॉर्ट सर्किट होईल. बई गेली ना बई की भाकर, फिर चिडिया चुग गई खेत. आपण न्यूट्रल मध्ये आहोत, हा फेस मध्ये आहे, हे दोन्ही वायर यायला पाहिजे, तेव्हा ज्ञानाचा लाईट या हृदयात, या काल कोठरीमध्ये प्रगट होईल. आणि त्यासाठीच हा फिरून राहिलेला आहे आणि आपल्याला फिरवून राहिला. असं नाही म्हणत का तो एकटाच फिरते, आपल्याला फिरून राहिलेला आहे. एखाद्या सेवकाच्या घरी जाते घेणारी कार्यक्रम, त्या पत्रिका वाट त्याला सद्बुद्धी देते, मग तो आपली धनाची मोजणी करते. धन काय तेवढं नाही आहे, मग तो बाकीच्या लोकांशी संवाद साधवते, मग याची हिंमत ती पलट देतो, म्हणजे बाकीचे लोक ऐकणारे आहे, नाही नाही करायला पाहिजे, नाही नाही करायला पाहिजे. आणि तो कार्यक्रम साधला तर जे सामोरचे करणारे आहेत तो पूर्ण श्रेय घेण्याचं काम ते करते, तिथं अलिप्त होते. बाबांनी सांगितलं की समर्पणाने जीवन जगा. तुमच्या जगण्यामुळे शेजाऱ्याला जर त्रास होते असे कोणतेही कृत्य जीवनात करू नका. माया मरी न मन मरा मर मर गए शरीर. हे शरीर जाणार. कोणाला धनाचा अभिमान आहे, कोणाला मनाचा अभिमान आहे. अभिमानाला कमी नाही. कधी कधी आभाळ येते आणि घाटही वाजते, वाजते ना. ढग एकमेकाला आदळतात तेव्हा कडकड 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 असा आवाज येते. येते का? येते ना. तेव्हा आपल्याला काय वाटते? पाणी येईलच, पाणी येईलच. पण असंही पाणी दिसलं असेल की आभाळाचा कडकडाट झाला पण तो पाणी दुसऱ्या गावी पडला, आपल्या गावी नाही आला.
काका असं झालं असेल का नाही? आभाळाचं पाणी आपल्या गावी नाही आला, कडकड इकडे झाला आणि भरभर तिकडे जाऊन पडला. किंवा कुठं द्यायचे त्याची मर्जी आहे. आणि आपण मरणारे लोक आहोत, आपल्या मर्जीनं आपण काहीच करू शकत नाही. आणि समजा काही करून टाकलं तर मी म्हणेल की त्याचं श्रेय तुम्ही घेऊ नका, त्याच्या चरणी टाका, त्याला द्या. तुम्ही होते म्हणूनच झाला, नाही तर झालाच नसता. परिवाराचे संगोपन करायचं आहे तर त्या हिशोबाने जाऊ द्या. तर तुमचा धर्म या जगात कोणाची ताकद नाही की तो हरवून घेऊन जाईल. तुमचे काही प्रश्न असेल तर मला विचारा. मग आता तुमच्या बरोबर बोलू का? आयांबरोबर मी आई ताई बसले त्यांच्या बरोबर 5-10 मिनिटं घेतो. आई तुमचे काही प्रश्न असेल तर मला विचारा. कारण माझं काय तुमच्या गावाला प्रत्येकाच्या घरी जाणं येणं राहत नाही, जमत नाही. आणि तुमच्या आशीर्वादाशिवाय, याच्या आधी बी मी आलो तेव्हा म्हटलं की तुमच्या आशीर्वादानेच हा तुमचा लेकरू जिवंत आहे, त्या केव्हाच मेला असता. तुमच्या आशीर्वादानं, तुमची दया, तुमची माया, तुमची ममता आणि तुमचा आचल ईश्वरापेक्षा मला मोठं वाटते. ईश्वराला पाहिलं नाही पण आईला पाहिलेलं आहे, मोठ्या ताईला पाहिलं नाही. आज भैया काही माझ्याकडे आली, नेहमीच कार्यक्रमामध्ये देव आईच्या रूपात येऊन जाते. ते चरण स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, मी हात वर केले आईच्या आपल्या डोक्यावर ठेवले. आई म्हटला धंदा तुझा नाही आहे, रेलीच्या चालत्या मार्गात. अगं तो झुकू नको, हात पकडले. अशा दोन आया आजच्या या महाभगवंताच्या रेलीमध्ये मला आशीर्वाद मिळाला. आई म्हटलं तू हे काम करू नको, झुकू नको, तुझा लेकरू आहो, जे आशीर्वाद मला गरज आहे, मी दोन्ही हात तिचे आपल्या डोक्यावर ठेवले. पाहिले असं तुम्हाला दिसलं असं नाही. माझे भावंड मला आशीर्वाद दे या ना दे, देवही मला आशीर्वाद दे ना दे, मला चिंता नाही आहे, पण चिंता तुमच्या आशीर्वादाची असतेच मला. माझी श्वास जर चालू असेल तर तुमच्या आशीर्वादावर चालू आहे. मी देव पाहिला नाही, पण तुम्ही जेव्हा झुकता ना आणि तुम्हाला झुकू देत नाही तेव्हा मला माझ्या भगवंताची आठवण येते की हाच धर्म खरा या जगात, दुसरा कोणताही धर्म नाही.
दोन होत्या.
जग जीवन जगाचं आहे तर मराचं आहे तर मला काही मनाचं नाही, मराचं आहे तर काही मनाचं नाही. जीवन जर तुम्हाला जगाचंच आहे तर तुम्हाला तुमचं सोडावंच लागल आणि ईश्वराचं आहे त्याला साधवावं लागणार, त्याच्याशिवाय प्राप्त होणार नाही. बंधूंनो, लाख कहे चतुराही कर्म का भेट न मिटे रे भाई. निसर्गाने काय जन्माला टाकलं तेव्हा कर्म आमच्या डोक्यात लिहून भरलेलं आहे, आम्हाला माहित नाही. साहेब म्हणते कर्म का लेख ना मिटे रे भाई. शर्ट बदलवता येते, मार्गही बदलवता येते, धर्मही बदलवता येते, सगळंच काही बदलवता येते, पण याच्यावर जे चमडी टाकली आहे ना ते नाही बदलवता येत. शब्दानं व्याख्या केली तिची व्याख्या चेंज होऊ शकते, पण शरीरावर जो कातळ दिलाय देवानं ते बदलवता येत नाही. ते बदलवण्याचं काम मेल्यावर होते. मेल्यावर दुसरं कातळ येते. 5 फुटाचे आज आहो आपण, मग तो या अर्धा फुटाचा 0.75 फुटाचाच राहते, पोटाच्या बाहेर निघते तेव्हा 1 फुटाचा खूप झाला. याच देही याच डोळा पाही मुक्तीचा सोहळा. आपण जिवंत आहोत, तरुण आहोत, एकनिष्ठ आहोत. एकाशिवाय आपण कोणाचीच पूजा करत नाही, करूही नका. एकाला साधवता आला तर बाकीच्याला साधवता येईल, एकाला साधवता आला नाही तर का खाक साधवता येईल. एकाला साधवताच नाही आला तर तुम्हाला काही साधवता येणार नाही. याच्या आधी टोपले भर मांडले होते, काही जमलं नाही. मांडलं होते की नाही टोपलीभर? मी भंडाऱ्यात गेले होते एका ठिकाणी, एका टोपलीत 52 देव, एवढा मोठा हारा, 52 दगड. मी म्हटलं काका हे काय आहे? देव आहे म्हणजे देवाचं घर टोपल्यात, देवाचं घर टोपल्यात माती टाकून दिली होती आणि एवढा दगड, हा एवढा मोठा टोपलं, त्या टोपल्यामध्ये 52 मोजले तर 52. आणि घरामध्ये कृष्णाच्या सापाच्या आणखी काय काय मूर्त्या होत्या त्या वेगळ्या.
मी काकांना प्रश्न विचारला की एखाद्या वेळेस तुम्हाला नैवेद्य करण्याची वेळ येते तेव्हा नैवेद्य कसं करता? काय नाही म्हणजे एक ताट नेऊन ठेवून देतो. म्हणजे माणूस एवढा हुशार आहे, हा देवलोकातील झगडा लावायला पाहिजे. देवलोकातील झगडा म्हणजे एवढे देव खाणारे 60-65 आणि हे तुम्ही एक पोळी एवढा भात मानता त्या ताटात ठेवला आहे आणि एकच ताट, जेवढे देव तेवढे ताट पाहिजे ना. आता या भाऊसाहेबांना आपल्या या कार्यक्रमाच्या आयोजनवाल्या भाऊने जर 10 लोकांचा स्वयंपाक केला असता तुम्हाला वापस पाठवलं असतं, तुम्ही आशीर्वाद दिला असता का श्राप दिला असता? काय दिला असता सांगा? अरे काय तुम्हाला विचारतो. आता जर यांना 10 लोकांना जेवू, 10 लोकांचं जेवण आहे, बाकी लागला बिलकुल खाना बंद, तर मला काय वाटलं असतं? कसं वाटलं असतं? तुम्ही खाल्लं असतं तर काय केली असती चर्चा? आणि तुम्हाला नाही मिळालं असतं तर तुम्ही काय केलं असतं? याचाही ताप नाही देवाला, याचाही ताप नाही देवाला. खरा सगळ्यात मोठा ताप असेल एका गोष्टीचा आहे, बोले तैसा चाले त्याचे वंदावले पावले, हे काम आमच्यानं होत नाही. आमच्यानं हे काम नाही होत आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावले पावले, हे काम आमच्यानं नाही होत. प्रत्येक क्षणात प्रत्येक मनातून माणूस वाणीची भाषा वापरून चेंज करत असतो. मग काय करणार आहे? मार्ग आपल्याला मुक्तीचा झाडावर नेणार आहे. दारू बंद केली आपण, जुगार वगैरे केलं म्हणून खूप मोठा तीर मारला का? दारू बंद झाली आपली, आपण खूप मोठा तीर मारला, रावण तिथं उभा येतून बाण मारला आणि मेला पटकन, असं काय झालं आहे का? नाही. सगळ्यात मोठा व्यसन जर कोणता असेल तर हा मन आहे. या मनाला साधवल्याशिवाय धर्माची प्राप्ती करताच येत नाही. दारू न पिणारे लोक या भूमीवर खूप पैदा झाले आहेत. ब्राह्मण लोक दारू पिते का? आधीचे पेत होते का? ठाकूर लोक पेत होते का आधीचे? तेही निर्व्यसनी होते तरी देव साधवता नाही आला, आपसात झगडा झाला.
हे तर आपलं नशीब आहे, भाग्य दिलं देवाने आपल्याला. व्यसनाबाई तू परिश्रमाने घाम घालून जो धन कमवत आहेस त्याची विल्हेवाट चांगली लागत नाही म्हणून हे बंद कर. पण याची तर सूट नाही दिली ना, आपसातच भांडा. नियमात लिहून आहे का आपसात भांडतो आपण कधी कधी? उधारी पैसे घेऊन घ्यायचे आणि वेळेवर द्यायचे नाही, मग त्याच्यावरच ताण खिसाचा. सेवका सेवकामध्ये ताण होते का नाही असा? त्या नियमामध्ये लिहून आहे का तो सेवकाजवळ उधार मागत राही? लिहून आहे ना, जे लिहून नाही तेच काम मी करतो, जे लिहिलेलं आहे त्याच्याकडे परत पाठ फिरवतो. आणि मग दुखापत आली म्हणून बाबा बाबा लाख पुकारे बाबा हात राय, लाख वेळा आवाज देते तरी तो धावत नाही मदतीला, कारण त्याचा रस्ताच तुमच्याकडे येणारा काट्याने भरून आहे. तर एवढ्यानं काही खूप खूप मोठी गंगा पार नाही केली आपण. पुढे खूप काही आणखी करायचं आहे, खूप काही करायचं आहे. आज तर भगवंताची मोठी कृपा झाली की वाटत नव्हतं की या गावाचं नाव मोठं सुंदर आहे. मी विसरलो होतो, तुम्हालाच विचारतो, अय्या तुमच्या गावाचं नाव काय? गुंथारा. थारा हा राजस्थानी शब्द आहे, त्याचा अर्थ होते धरा. आणि ज्या गावात ज्या क्षेत्रात आम्ही बसून आहोत ना, तर गुंथाऱ्यामध्ये बसून आहोत. हा शब्द आम्हाला सांगते की इथं गुंथारा, थारा हा राजस्थानी शब्द आहे. आणि ज्याचे राजस्थानी शब्दात कन्वर्ट केलं तर या गुणाला धरा असा शब्द होतो. आधी काय केलं मला माहित नाही, पण उद्यापासून आम्हाला हे करायचं आहे की ज्या भूमीवर देवाने आम्हाला बसवलं, गुण साठवण्यासाठी बसवलेलं आहे, गुण घ्यासाठी बसवलेलं आहे. आम्हाला इथून काही न्यास लागल. टाळ्या वाजवायची तुमची जी काही प्रथा आहे ना, टाळ्या वाजवायची प्रथा जी आहे ना, हे देवाची नाही, देवाची आहेच नाही. आता तुम्ही म्हणाल कोण देवाची नाही तर राक्षसाची आहे का? म्हणजे त्याच्यापेक्षा नीच असून त्याची आहे. अशा अशा त्यांना वाजताच येत नाही.
हा, हनुमानजीकडून शिका ना. अरे बापरे, पहिले तर आवाज मध्ये आयांकडूनच आला, आयांकडूनच आला. टाळी बजाना तर ऐसे बजाओ की सभा को जोश आ जाए. टाळी अशी वाजवा लागते, त्याच्यानं फायदा आहे तुमचा. रोज सकाळी ह्या टाळ्या वाजवत राहा. तुमचं ब्लड प्रेशर जर जास्त होत असेल ना तर ते कमी होऊन जाते. हनुमानजी रामाबरोबर फिरले तर अशा टाळ्या वाजत नाही फिरले, टन्नन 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 नाही, झनझन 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 अशी टाळ्या वाजत होते. रामाला हनुमानजीने जिंकलं, आम्हाला आमच्या बाबाने जिंकलं पाहिजे. ती कृती आम्हाला करावं लागते. कामच त्याने आपल्या जीवनात असे केले, त्याला साधना रामाची करायची गरजच पडली नाही. फक्त रामाचे काम केले त्याने, निष्ठेने केले, सहयोगाने केले. जे काम त्याला देण्यात आलं निर्भय होऊन तो करायला लागला. ज्या भूमीवर आपण आहोत ना ते देवभूमी आहे. आधी नसेल पण आता झाली आहे. हा आयोजन झालं आहे तर देवभूमी. या भूमीवर कधीच काही याच्या आधी कार्यक्रम नाही झाले असते. मी आपल्या मोठ्या भावांना विचारतो, याच्या आधी असे कार्यक्रम या भूमीवर झाले का? नाही झाले. या भूमीवर कार्यक्रम नाही झाला. आणि जेव्हा मोजमध्ये येते तेव्हा काय म्हणते, एक अंक तुम्हाला सांगतो. मौज में आई वो लहर, कचरे को समंदर कर डाला, ये तो उसकी रीत पुरानी, खाली देखा भर डाला. हे कविता, ही चौपाई कारागिराने बनवली. त्याचं म्हणणं आहे की मौज में आए वो लहरे, आ गई लहरे, भर गई. मौज में आए वो लहरे, कचरे को समंदर कर डाला. याच्या पहिले कचरा होता. हे दोन दिवस.